नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. जेवढ्या काही प्रश्नांवरती मित्रांनो मुलांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्यांचा जो काही डेटा आहे तो आपल्यापर्यंत TCS ने काय केलेलं आहे तर आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती पब्लिश केलेली आहे. तीच बातमी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. सकाळी थोडीशी मिस्टेक झाली आपली. कशा प्रकार आपण एक व्हिडिओ सांगितला होता की नगर परिषदची जी काही Final Response Sheet आहे ती उपलब्ध झालेली आहे, परंतु काही वेळानंतर मित्रांनो ते जी काही Final Response Sheet आहे हे काही मिनिटाकरता ओपन झाली होती आणि नंतर मित्रांनो ते ओपन होत नव्हतं. ओके, तर मित्रांनो कुठंतरी जर आपल्याला ऑब्जेक्शन विषयी माहिती मिळत आहे म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला जे काही Final Response Sheet आहे हे मिळेलच, हे खात्रीने आपण काय करू शकतो तर सांगू शकतो आपण. थोडक्यामध्ये मित्रांनो ज्या प्रश्नांवरती ऑब्जेक्शन घेण्यात आलं आणि किती प्रश्नांवरती किती मुलांनी ऑब्जेक्शन घेतलं हे सर्व गोष्टी आता काय करणार आहे आपण जाणून घेणार आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांना ही इन्फॉर्मेशन ऑथेंटिक वाटत असेल त्यांनीच थांबायचं आहे. ओके, बघा काही डाऊट असेल तरी सुद्धा तुम्ही लाईव्ह चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. बघा आता काय आहे प्रश्न, बघा जेवढ्या काही शिफ्ट झाल्या होत्या इथं काय देण्यात आलेलं आहे बघा, 25, 26, 27, 28 आणि 9, 22, 24 या तारखेमध्ये जेवढ्या काही एक्झाम झाल्या होत्या. ओके, 17 शिफ्टमध्ये पेपर झाले होते मित्रांनो टोटल. आणि त्यावरती कोणत्या शिफ्टमध्ये बघा आपल्या शिफ्टमध्ये आपल्याला एक उत्सुकता लागलेली असते की आपल्या शिफ्टमध्ये किती प्रश्न चुकीचे आहेत बुवा आणि किती मुलांनी त्यावरती ऑब्जेक्शन रेज केलं असेल, तर बघा ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. ओके, हे काय आहे मित्रांनो एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे, याला आपण काय करूया थोडंसं स्किप करूया आणि जे रिअल आहे ज्या गोष्टीसाठी आपण हा व्हिडिओवरती क्लिक केलेले आहे ते बघूया. बघा 25/10/2023 रोजी पहिल्या शिफ्टमध्ये जे काही पेपर झाले होते त्या पेपरमध्ये मित्रांनो एकूण प्रश्नांची संख्या किती होती तर 100 होती. ओके, आणि बघा असे किती प्रश्न होते की ज्यावरती मुलांनी ऑब्जेक्शन घेतले तर बघा असे टोटल 32 प्रश्न होते मित्रांनो. आणि 401 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे बघा, 401 विद्यार्थ्यांनी कुठेतरी या 32 प्रश्नांवरती ऑब्जेक्शन रेज केलेलं आहे. ओके, बघा ह्या गोष्टी जर आपल्याला आजच्या तारखेमध्ये माहीत पडत आहे म्हणजे कुठेतरी संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत काय येईल तर Final Response Sheet येईल म्हणजे येईलच. ओके, आता यानंतर बघा 25/10/2023 रोजी सेकंड शिफ्टमध्ये काय झालेलं आहे तर बघा 40 प्रश्नांवरती 218 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की कुठेतरी प्रश्न चुकीचे असू शकतात 40 प्रश्न. ओके, 218 विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे. यानंतर बघा आपल्या शिफ्टमध्ये चेक करून घ्यायचं आहे फक्त तुम्हाला तुमच्या शिफ्टमध्ये किती प्रश्न चुकीचे आहेत आणि किती विद्यार्थ्यांनी काय ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्या गोष्टी बघायच्या फक्त. ओके, बघा आता 25 तारखेला जी काही शिफ्ट 3 होती त्यामध्ये 24 प्रश्नावरती मित्रांनो कुठेतरी आक्षेप नोंदवण्यात आला आहे 111 विद्यार्थ्यांनी. यानंतर बघा 26 तारखेच्या पहिल्या शिफ्टला 34 प्रश्नांवरती एकूण 84 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे तर आपला आक्षेप नोंदविण्यात आला आहे. यानंतर बघा 26 तारखेला दुसऱ्या शिफ्टचा जर आपण विचार केला 26 तारखेचा, तर बघा इथं 30 प्रश्नांवरती 511 विद्यार्थ्यांनी काय केलं तर आक्षेप नोंदवण्यात आला आहे. बघा हे तिसरी शिफ्ट आहे 26 तारखेची, इथं चुकून 25 झालेले आहे त्यांच्याच्यानं. बघा इथं 33 प्रश्नांवरती 340 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे बघा, हो जिल्हा न्यायालय हॉल तिकीट आले आहे, शरद सर आलेले आहे. जर काही अडचण असेल तर तुम्ही मला माझ्या पर्सनल नंबरवरती तुमचा ID password send करू शकता, मी तुम्हाला लगेच सांगून देईल. बघा आता यानंतर काय बघा 33 प्रश्नावरती 340 मुलांनी काय केले तर आक्षेप नोंदवण्यात आले आहे. यानंतर बघा 27/10/2023 पहिल्या शिफ्टमध्ये बघा 37 प्रश्नांवरती टोटल 312 विद्यार्थ्यांनी आक्षेप नोंदवण्यात आला आहे. 27/10च्या दुसऱ्या शिफ्टला बघा 19 प्रश्नांवरती 71 मुलांनी आक्षेप नोंदविला आहे. यानंतर बघा 27च्या तिसऱ्या शिफ्टला काय झालेलं आहे तर 9 प्रश्नांवरती एकूण 17 विद्यार्थ्यांनी काय केले तर आक्षेप नोंदवण्यात आले आहे. यानंतर बघा 28 तारखेच्या पहिल्या शिफ्टमध्ये 14 प्रश्नांवरती 25 विद्यार्थ्यांनी काय केलं तर आक्षेप नोंदविला. यानंतर बघा 28 तारखेला जे काही दुसरी शिफ्ट आहे मित्रांनो, एकूण 11 प्रश्न हे कसे वाटले तर संदिग्ध वाटले म्हणून 16 विद्यार्थ्यांनी काय केलं त्यावरती आक्षेप नोंदविला. यानंतर बघा 28/10/23 शिफ्ट 3 यामध्ये 23 प्रश्नांवरती काय करण्यात आलेलं आहे तर 42 प्रश्नांवरती मित्रांनो कुठंतरी आक्षेप नोंदविला. त्यानंतर बघा 9 तारखेला 9/11 बघा हे 29 9/11/23 मध्ये पहिली शिफ्ट दिलेली आहे यांनी, तर बघा कुठंतरी 16 प्रश्नांवरती 39 विद्यार्थ्यांनी काय केलं तर आक्षेप नोंदविला आहे. यानंतर बघा दुसरी शिफ्ट 22 तारखेची, तर बघा 20 प्रश्नांवरती 128 विद्यार्थ्यांनी काय केलं तर आक्षेप नोंदविण्यात आला आहे. ओके, यानंतर बघा 24 तारखेची पहिल्या शिफ्टमध्ये काय झालेले तर 27 प्रश्नांवरती 112 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, त्यावरती 45 विद्यार्थ्यांनी काय केलं तर आपले जे काही आक्षेप आहेत ते नोंदविले आहेत. यानंतर बघा 17 शिफ्टमध्ये पेपर झाला म्हणजे प्रश्नांची संख्या किती होती तर 1700 होती. ओके, यानंतर बघा कुठंतरी 425 प्रश्न बघा 1700 प्रश्नांपैकी 425 प्रश्न कुठंतरी मुलांना आक्षेपार्ह वाटले. ओके, बघा 1700 पैकी 425 प्रश्न कसे वाटले तर आक्षेपार्ह वाटले. आणि बघा याच प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेण्याकरता 2545 विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे तर बघा ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आपल्या शिफ्टमध्ये किती प्रश्न आहेत हे आपल्याला काय करायचं मित्रांनो थोडंसं जाणून घ्यायचं आहे. बघा इथं सिग्नेचर वगैरे सुद्धा आहे ऑथेंटिक पर्सनची, बघा सर्व गोष्टी दिलेल्या आहे. बघा डेट सुद्धा आहे 1 बघा 30/1/24 इथं टाइम सुद्धा आहे. ओके, प्रत्येक गोष्टी देण्यात आलेली आहे.
बघा, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, कुठल्याच प्रकारची मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड करण्याचा कुठल्याच प्रकारे हेतू नाही आहे मित्रांनो. परंतु कुठेतरी प्रत्येक गोष्टीची बघा, कुठेतरी प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचावी हाच काय असतो तर एक उद्देश असतो. एखाद्या वेळेस मित्रांनो काय होऊ शकते तर गलत इन्फॉर्मेशन येऊ शकतो, त्याला काय केलं जाईल तर लगेच प्रायव्हेट केला जाईल मित्रांनो. ओके, बघा जिल्हा न्यायालय हॉल तिकीट आले आहे का, तर आलेले आहे. काही अडचण जर असेल तर मला पर्सनल नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, मेसेज करायचा आहे. ID password मी तुम्हाला हॉल तिकीट 2 मिनिटाच्या आत तुम्हाला प्रोव्हाइड करून देण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. तुम्ही फक्त एक काम करायचं आहे, व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल इन्फॉर्मेशन अशाच प्रकारची भविष्यात सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मित्रांनो तुमचं कुठल्याच प्रकारे नुकसान होणार नाही. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याच प्रकारे चार्ज लागत नसतो. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. सर्वांचे मनापासून आभार आहे की तुम्ही व्हिडिओ बघितला. धन्यवाद. <clears throat>